शाळेसमोरच्या मैदानात एमडी विक्रीचा धक्कादायक प्रकार, नाशिकमध्ये दोन तरुण अटकेत. नाशिक शहरात थेट शाळेसमोरील मोकळ्या मैदानात एमडी म्हणजे मेफेड्रॉन अंमली पदार्थ विक्री सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून अंमली पदार्थ विरोधी पथकाने दोन तरुणांना रंगेहात ताब्यात घेतले आहे. या कारवाईत तब्बल एक लाख पंचाहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीतील जाजू शाळेसमोरील मैदानात विद्यार्थी व पालकांची सतत वर्दळ असलेल्या परिसरात एमडीसारखे घातक अंमली पदार्थाची विक्री होत असल्याची गोपनीय माहिती अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पथकाने सापळा रचत रोहन बिपिन गोठी व समीर अमोल वानखेडे या दोघांना होंडा शाईन दुचाकीसह ताब्यात घेतले. आरोपींच्या झडतीत आठ ग्रॅम वजनाचा एमडी म्हणजे मेफेड्रॉन, अंदाजे चाळीस हजार रुपये किमतीचा रोख रक्कम व दुचाकीसह एकूण एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरच अंमली पदार्थांची खुलेआम विक्री सुरू असल्याची बाब अत्यंत गंभीर व धक्कादायक असून यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या प्रकारामुळे परिसरातील नागरिक, पालक व शिक्षणप्रेमींमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. एमडी नेमका कुठून आणला जात होता, या रॅकेटमागे आणखी कोण सहभागी आहेत का, तसेच त्याचा मूळ पुरवठादार कोण आहे, याचा सखोल तपास पोलीस करत आहेत. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास अंमली पदार्थ विरोधी पथक व गुन्हे शाखा नाशिक शहर करीत आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त किरण कुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिडके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. Star One Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, नाशिक.